तुम्ही जर बघितलं तर ही अगदी खूप अशी पातळ करंजी आहे. त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं की ही करंजी कशी बनवायची. लाटत असताना सुद्धा तुम्ही ती काळजी नक्की घ्या, म्हणजे तुमची सुद्धा करंजी अगदी अशी पातळ आणि एवढी खुसखुशीत होईल, एवढं सारण घातलेलं आहे. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना तर माहिती आहे की आता आपण गौरी गणपतीसाठी जे फराळाचं लागतं त्याची सिरीज बनवत आहोत. त्याचे काही व्हिडिओज जे आहेत आपल्या चॅनलवर आलेले सुद्धा आहेत आणि त्याच्यातलंच आज एक मी छान असा पदार्थ बनवणार आहे, तो म्हणजे खुसखुशीत लागणारी करंजी. बऱ्याच वेळा काय होतं ना की करंजी आपण जेव्हा बनवत असतो आणि तेलामध्ये तळत असतो तेव्हा ती फुटली जाते, तर ती तेलामध्ये नाही फुटली पाहिजे याच्यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे. बऱ्याच जणी काय करतात की ती तेलामध्ये फुटू नये त्यासाठी कमी सारण घालतात, पण आपल्याला अजिबात असं करायचं नाही, खूप सारं सारण घालायचं आहे आणि तरी सुद्धा ती तेलामध्ये अजिबात फुटणार नाही. त्यासाठी काय टिप आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये नक्की बघूयात. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. चला तर मग खुसखुशीत लागणारी करंजी कशी बनवायची हे आता आपण बघूयात. करंजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: मैदा, गावरान तूप, वेलची पूड, बारीक रवा, किसलेलं खोबरं आणि पिठी साखर. कोणताही पदार्थ आपल्याला खुसखुशीत बनवायचा असेल तर त्यासाठी आपल्याला तुपाचं किंवा तेलाचं कडक मोहन घ्यावं लागतं. त्यासाठी आपण सुद्धा आता कढई गरम करायला ठेवलेली आहे, तोपर्यंत हा मैदा एका ताटात काढून घ्यायचा आणि कढई छान गरम झाली की लगेच आपल्याला हे तूप आहे ते कडक होण्यासाठी ठेवायचं आहे. जर तुमचा पदार्थ जो आहे तो तिखट असेल तर तुम्ही तेलाचं मोहन घालू शकता आणि जर तुमचा पदार्थ गोड असेल तर तुम्ही त्यात तुपाचं मोहन नक्की घालू शकता. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार करू शकता, तुमच्या आवडीनुसार. आत्ता कढई छान गरम झाली, मी ह्याच्यामध्ये तूप घालून घेते. इकडे तूप छान गरम होते तोपर्यंत आपल्याला या मैद्यामध्ये थोडासा बारीक रवा सुद्धा घ्यायचा आहे, म्हणजे आपली करंजी जी आहे त्याच्यामध्ये जास्त तेल राहत नाही आणि खुसखुशीत सुद्धा लागते. फक्त मैद्याचीच नाही बनवायची. आणि आता हे जे तूप आहे ते आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. हे तूप आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. तूप गरम आहे त्यामुळे अजिबात हात लावायचा नाही, चमच्याच्या साहाय्याने आता हे छान मिक्स करून घ्यायचं. जेवढं तुम्ही तूप जास्त कडक कराल तेवढी आपली करंजी जेव्हा आपण बनवतो तेव्हा खुसखुशीत अशी होत असते. आणि गावरान तूप घातले तर खूप छान असा वास येतोय. आता हे मी तूप जे आहे ते पिठामध्ये छान मिक्स करून घेते. तूप आता ह्या पिठामध्ये छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया, खूप जास्त नाही घालायचं, अगदीच थोडं. आणि आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे.
पाणी एकदम अजिबात घालायचं नाही, अगदी थोडं थोडं घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही दूध सुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता. पीठ आता छान मळून झालेलं आहे. 10 मिनिटासाठी आता हे पीठ मी झाकून ठेवते आणि लगेच आता आपण त्याचं सारण बनवायला घेऊयात. सारण बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर कढईमध्ये तूप गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये आपल्याला खोबरं जे आहे ते छान भाजून घ्यायचं आहे. आता हे आपण तुपामध्ये एक 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचं, जोपर्यंत ह्याला लालसर रंग येत नाही. अगदीच डार्क लालसर रंग नको आहे, नॉर्मलच फक्त लालसर रंग येऊ द्यायचा आहे. तोपर्यंत ह्याला छान परतून घ्यायचं. गावरान तुपामध्ये खोबरं भाजलं की त्याचा छान असा सुगंध येतो. हलकासा रंग आपल्याला ह्याचा आता बदलून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी ह्याला छान परतून घेते. मस्त रंग आलेला आहे. आता लगेच आपण हे भाजलेलं खोबरं एका ताटात काढून घ्यायचं आणि याच कढईमध्ये आपल्याला आपला रवा जो आहे तो छान भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना सुद्धा आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. तूप घालूनच रवा भाजून घ्यायचा आहे. मी एकदम तूप याच्यामध्ये जास्त नाही घातलेलं. जसं जसं त्याला छान रंग येईल तसं तसं घातलं तरी काही हरकत नाही. आता ह्याला सुद्धा मी लालसर होईपर्यंत छान तूप घालून भाजून घेते. रवा पण आता छान लालसर होईपर्यंत भाजलेला आहे. आता एका ताटात काढून घ्यायचा. खोबरं भाजल्यामुळे थोडंसं कडक होतं, तर आता आपण हाताने असं त्याला बारीक करून घ्यायचं. जेव्हा किसून घेतलेलं असतं तेव्हा ते नरम होतं, त्यामुळे ते सहजासहजी होत नाही. पण भाजल्याच्या नंतर थोडं थंड झालं की कडक होतं, मग असं हे मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही हे मिक्सरमधून सुद्धा बारीक करू शकता, पण बारीक केल्याच्या नंतर काय होतं ना की मिक्सरमध्ये खूप जास्त बारीक होतं, त्यामुळे काय होतं करंजी खाताना असं कुठे कुठे खोबरं लागत नाही, अगदीच ते बारीक होतं. त्यामुळे मी हातानेच बारीक करून घेते. आणि आता हे खोबरं रव्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. त्या अगोदर आपल्याला यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. पिठी साखर खूप जास्त नाही घालायची आणि सोबतच वेलची पूडसुद्धा यामध्ये घालायची. आणि आता हे सगळं साहित्य एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं.
पिठी साखरमध्ये बऱ्याच वेळा खडे असतात बारीक बारीक, तुम्ही जर बघितले तर असे, तर हे बारीक भुगा करून घ्यायचे, कारण करंजी खात असतो तेव्हा काय होतं ना की फक्त पिठी साखरचा जो असा खडा जर लागला तर फक्त साखर लागते, खोबरं आणि रवा याची अजिबात चव लागत नाही. त्यामुळे हे सारण जेव्हा आपण व्यवस्थित मिक्स करत असतो, एकजीव करत असतो, तेव्हा हे पिठी साखर आवर्जून तुम्ही अशी बारीक करून घ्या. अशा प्रकारे आता आपलं हे सारण छान बनवून झालेलं आहे. आता मी एका प्लेटात काढून घेते. सारण आता इथे आपलं तयार झालेलं आहे. पीठ सुद्धा आपलं मळून 10 मिनिटं मी भिजत ठेवलं होतं. आता आपण हे पीठ जे आहे ते सगळंच नाही, थोडंसं पीठ घ्यायचं आणि त्याच्या गोल गोल गोळे करून घ्यायचे. बाकीचं पीठ जे आहे ते झाकून ठेवायचं. पीठ उघडं ठेवलं की मग ते वातड होतं, त्यामुळे. आणि आता ह्याचे छोट्या छोट्या गोळ्या बनवून घेते. गोळ्या आपल्याला खूप जास्त मोठ्या नाहीत करायच्या किंवा खूप अगदीच बारीकसुद्धा नको आहेत, तर मीडियम आकाराच्या गोळ्या करायच्या आहेत, अगदी एवढ्या अशा गोळ्या आता मी बनवून सगळ्या घेते पटकन. एकसारख्या गोळ्या असल्या की करंजीचा आकारसुद्धा एकसारखा होतो, त्यामुळे मी सगळ्या गोळ्या एकसारख्याच करून घेते. ह्याच्यामध्ये मैदा असतो ह्या पिठामध्ये, त्यामुळे काय होतं ना, हे जर पीठ तुम्ही उघडं ठेवलं तर ते वातड होतं. आणि जेव्हा आपण करंजी लाटत असतो तेव्हा मग जे वातड पीठ असतं तिथे मग फुटण्याचे चान्सेस थोडेसे जास्त असतात, त्यामुळे पीठ उघडं कधीच ठेवायचं नाही. आणि आता ही लाटी आहे ते आपण छान लाटून घेऊया. त्याला पीठ लावून घ्यायचं. आणि करंजी आपली तेलात का फुटते हा प्रश्न सगळ्यांना पडतो, पण करंजी आपण तुम्हाला माहिती असेल की पुरी फुगण्यासाठी आपण काय करतो, पुरी लाटत असतो तेव्हा अशी पलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा लाटतो. तसं आपल्याला अजिबात करायचं नाहीये, कारण मग तसं जर केलं तर ही जी मैद्याची पुरी आहे ती फुगली जाते आणि मग आपली करंजी फुटते. त्यामुळे एकाच बाजूने तिला लाटून घ्यायची आहे आणि कुठे जाड आणि कुठे पातळ अशी अजिबात ठेवायची नाही. शक्यतो तर पातळच लाटून घ्यायची आहे, ज्यामुळे ती फुगली जात नाही. जाडसर असली की बऱ्याच वेळा ती फुगली जाते. अशा प्रकारे लाटून घ्यायची आणि त्यामध्ये काय करायचं, आपल्याला सारण घालून घ्यायचं अशी. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर सारं सारण घालून घ्यायचं आहे. सारण घालत असताना लक्ष ठेवा की इथल्या कडेला अजिबात हे सारण पडलं नाही पाहिजे, त्यामुळे ती करंजी चिटकली जात नाही व्यवस्थित. आणि मग आता ह्याला पाण्याचा हात लावून घ्यायचा सगळीकडून, त्यामुळे त्याला चिकटपणा येतो आणि ही करंजी छान चिटकली जाते. दूध असेल तर तुम्ही दुधाचा सुद्धा हात लावू शकता, पण पाण्याचा हात लावला तर बेस्टच आहे. आणि अशा प्रकारे सगळीकडून पाणी लावून घ्यायचं आणि मग ही करंजी हलक्या हाताने अशी बंद करून घ्यायची. ह्याच्या कडा ज्या आहेत ते बरोबर एकावर एक आल्या पाहिजे आणि मग त्याला प्रेस करून घ्यायचं. प्रेस करत असताना जर जास्त भार देऊन करायचं, कारण ते तेलामध्ये अजिबात सुटली नाही पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला ह्या चमच्याच्या साहाय्याने ह्याला कट करून घ्यायचं, ज्यामुळे ह्याला एक छान डिझाईनसुद्धा तयार होतं, दिसायलाही छान दिसते. काहीतरी थोडंसं वेगळं म्हणून अगदी सोप्या पद्धतीनं आपण ही करंजी बनवलेली आहे. तुम्ही जर बघितलं ह्याला अजिबात जास्त साहित्य लागलेलं नाही. आणि हे एक्स्ट्राचं जे पीठ होतं ते असं काढून घ्यायचं. आता आपली करंजी तयार आहे. बघू शकता तुम्ही किती छान झाली. ह्याच्यात सारणसुद्धा खूप जास्त घातलंय. आता एका ताटामध्ये न्यूजपेपर घ्यायचा, ज्यामुळे ही करंजी खाली चिकटली जाणार नाही. करंज्या आत्ता आपल्या बनवून झालेल्या आहेत. लगेच आपण तळायला घेऊयात. तेलसुद्धा छान गरम झालंय. आपण तरी पण एकदा चेक करूया की गरम झालंय का. त्यासाठी थोडीशी पिठाची गोळी तेलामध्ये घालायची. ती जर सहजपणे वरती आली तर म्हणायचं तेल छान गरम झालेलं आहे. आता जर तुम्ही बघितलं तर बऱ्यापैकी तेल गरम झालेलं आहे. लगेच आता ही जी गोळी होती ती काढून बाजूला घ्यायची आणि तेलामध्ये एक एक करंजी सोडायची. आणि आता स्वतःहून पलटी करायची नाही जोपर्यंत ही तळल्यासारखा ह्याला पांढरा रंग येत नाही तोपर्यंत. आणि त्यानंतर मग असा रंग आल्याच्या नंतर ही करंजी आपल्याला पलटून घ्यायची. अगदी असंच ही सुद्धा पलटून घ्यायची. ह्याला जास्त डार्क रंग येऊ द्यायचा नाही, अगदी सोनेरी रंग होईपर्यंतच आपल्याला ही तेलात तळून घ्यायची आहे. जास्त रंग आल्याच्या नंतर, गडद रंग आल्याच्या नंतर ती छान दिसत नाही दिसायला. आता छान रंग आलेला आहे. लगेच आपण ही करंजी काढून घ्यायची आणि सगळ्या करंज्या आता अशाच तळून घ्यायच्या. तुम्ही जर बघितलं तर अजिबात आपली करंजी तेलामध्ये फुटलेली नाही. मी सांगितलं होतं अगदी तशीच आहे. आता ह्या सगळ्या करंज्या मी पटापट तळून घेते. आपल्या चॅनलवरती बरेच सारे व्हिडिओज आलेले आहेत आणि ह्या सिरीजमधले सुद्धा सेव असेल, चकली असेल, हे सुद्धा व्हिडिओज आलेले आहेत.
त्या व्हिडिओना सुद्धा बऱ्यापैकी खूप जास्त प्रमाणामध्ये प्रतिसाद दिलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ आत्तापर्यंत बघितला आहे का? बघितला नसेल तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. त्या सुद्धा पद्धती ज्या आहेत मी बनवलेल्या त्या खूप सोप्या पद्धती आहेत. शिवाय खूप कमी वेळात ती रेसिपी तयार होते. तुम्ही जर बघितलं असेल तर माहिती पडेल, जर नसेल बघितलं तर तुम्ही आवर्जून बघा. अगदी तसंच ही सुद्धा रेसिपी खूप सोपी आहे. ह्याला साहित्यसुद्धा मी सांगितल्याप्रमाणे अगदी कमी लागतं आणि आपली करंजी अजिबात तेलात फुटलेली नाही, हे तर तुम्ही बघितलेलंच आहे. आता करंजी आपल्या छान तळून झालेल्या आहेत, रंग पण फार सुंदर आलाय. लगेच हे काढून घेते. अशा प्रकारे सगळ्या करंज्या मी आता पटकन तळून घेते. तर अशा प्रकारे आता आपल्या सगळ्या करंज्या बनवून झालेल्या आहे. मी तुम्हाला एक करंजी फोडून दाखवते. अगदी अलगद फुटतायत, खूप सॉफ्ट झालेले आहेत, पातळ सुद्धा आहेत आणि सारण तर खूप जास्त आहे. यामध्ये मी गावरान तूप घातलं होतं तर त्याचा खमंग असा छान वास येतोय. तुम्ही जर बघितलं तर ही अगदी खूप अशी पातळ करंजी आहे. त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं की ही करंजी कशी बनवायची. लाटत असताना सुद्धा तुम्ही ती काळजी नक्की घ्या, म्हणजे तुमची सुद्धा करंजी अगदी अशी पातळ आणि एवढी खुसखुशीत होईल, एवढं सारण घातलेलं आहे. शिवाय एकही करंजी फुटलेली नाही. त्यामुळे सगळ्या टिप्स तुम्ही सुद्धा फॉलो करा आणि अगदी अशाच करंज्या नक्की बनवा. तुम्ही बनवलेल्या करंज्या कशा झाल्या ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लवकरात लवकर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा नक्की करा. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण या सिरीजले भरपूर सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येणार आहेत, त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की पडेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छान अशा आगळ्या वेगळ्या रेसिपीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.